जगात सर्वात जास्त हिंदू लोक हे भारतामध्येच राहतात आणि भारतामध्ये सर्वात जास्त हिंदू धर्माची मंदिर आहेत याचा आपला सगळ्यांनाच सार्थाभिमान आहे धर्म कोणताही असो प्रत्येकाला आपली श्रद्धा व्यक्त करण्याचा प्रार्थनेचा पूर्ण अधिकार आहे त्यामुळे ठराविक दिवशी देवळात जाऊन पूजा करून आपलं मन शांत करण्यासाठी लाखो लोक हे देवळात जातात भारतात तर प्रत्येक गल्लोगल्लीत मंदिरं आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही प्रत्येक जाती धर्माची मंदिरं वेगळी असली तरी प्रत्येक मंदिर आपल्या शहराची शोभा वाढवतं पण एक गोष्ट वाचून तुम्हाला नक्कीच आश्चर्य होईल की जगातील सर्वात मोठं हिंदू धर्माचं मंदिर भारतामध्ये नाही तर परदेशामध्ये आहे काय म्हणता विश्वास नाही बसत चला तर मग जाणून घेऊया जगातील अतिप्राचीन धर्मांपैकी एक आहे हिंदू धर्म त्यामुळे हिंदू धर्माची पाळमं केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात विविध देशात आढळतात आणि ते साक्ष देतात हिंदू धर्माच्या महतीची त्याचंच उदाहरण म्हणजे हे कंबोडिया देशामधील अंगकोर वाट मंदिर होय हे मंदिर कंबोडियाच्या अंगकोर शहरातील मिकांग नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे या नगराचं पूर्वीचं नाव यशोधरपूर होतं या मंदिराची प्रसिद्धी एवढी आहे की या मंदिराला बघण्यासाठी परदेशातून लाखो लोक येतात या ऐतिहासिक वास्तूबद्दल त्या देशात किती आदर आहे याचा अंदाज या गोष्टीवरूनच येतो की त्यांच्या राष्ट्रध्वजावर या मंदिराची आकृती निर्माण केलेली आहे परदेशात कंबोडिया देशाची ओळख अंगकोर वाट मंदिरावरूनच होते हे मंदिर देवादिदेव विष्णूंना अर्पित केलंय परंतु पहिल्यांदा हे मंदिर शंकर देवांसाठी बनवलं गेलं होतं अप्रतिम स्थापत्यशास्त्र शास्त्र आणि भव्य शिल्पकलांचा नमुना म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर मध्ययुगात व्रह लोक म्हणून ओळखलं जाईल सुमारे इसवी सन आठशे एकोणनव्वदच्या काळात राज्यकर्ता यशोवर्मन पहिला यानं येथे यशोधरापूर नावाची आपली राजधानी स्थापन केली या नगराच्या सभोवती त्यानं खंदक खोदून नगराला सुरक्षित बनवलं कालांतरानं या शहरालाच अंगकोर म्हटलं जाऊ लागलं त्यानंतर आलेल्या सगळ्या राजांनी आपापल्या परीनं नगराची शोभा वाढवण्यासाठी विविध प्रकारचं बांधकाम केलं त्यापैकी एक राजा सूर्यवर्णन द्वितीय इसवी सन अकराशे तेरा ते इसवी सन अकराशे पंचेचाळीस यांनी अंगोरवाट मंदिराची स्थापना केली त्यांनी मंदिराच्या संरक्षणासाठी चारही बाजूंना एक विशाल खंदक बनवलं ज्याची रुंदी सातशे फूट आहे दूरवरून बघितल्यावर हे खंदक एखाद्या तलावाप्रमाणे दिसतं खंदक पार करण्यासाठी मंदिराच्या पश्चिमेला एक पूल बनवला मंदिराचं बांधकाम सुमारे सदोतीस वर्ष हे अखंडितपणे सुरू राहिलं राजा सूर्यवर्णनच्या मृत्यूनंतर हे काम सततच्या युद्धांमुळे व आक्रमणांमुळे थांबवून राहिलं पुढं जयवर्णन सातवा इसवी सन अकराशे एक्क्याऐंशी ते इसवी सन बाराशे एकोणीस याच्या काळात बांधकाम पुन्हा सुरू करण्यात आलं परंतु या वेळेपर्यंत कंबोडिया देशामध्ये बौद्ध धर्म वाढीस लागला होता आणि त्यामुळेच मंदिराच्या नव्याने सुरू करण्यात आलेल्या बांधकामामध्ये बौद्ध स्थापस्य शास्त्राचा देखील प्रभाव आढळतो सोबतच मंदिराच्या अनेक भागात भगवान बुद्धांच्या मूर्ती देखील आढळतात याच कारणांमुळं हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्माचे भाविक मंदिराच्या दर्शनासाठी येतात स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून सुस्थितीत असणारं अंगोकोर वाट ही एकमेव वास्तू आहे या मंदिराचं बांधकाम हिंदू पुराणातील क्षीरसागराच्या मंथनाचा प्रसंग दर्शवण्यासाठी केलं आहे मंदिराची मुख्य इमारत मेरू पर्वताची प्रतिकृती मानली जाते तर सोबोवतीच्या पाण्याचा खंदक क्षीरसागर मानला जातो या मंदिराच्या भिंतीवर भारताची झलक दिसते मंदिरांच्या भिंतीवर खूपच सुंदर प्रकारे अप्सरांची चित्रं कोरली आहेत राक्षस आणि देवांच्या मध्ये झालेले अमृत मंथनाचे दृश्यही दाखवले गेले येथील सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी पूर्ण जगातून लोक इकडे येतात अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या बोलरे बाबा या, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद